आजरा साखर कारखान्याकडील ऊस वाहतूक वाहनांना रिफ्लेक्टर वाटप, अपघात टाळण्यासाठी उपाययोजनांचे मार्गदर्शन. पोलीस अधिकारी नागेश यमगर आणि पोलीस हवालदार अनंत देसाई यांची प्रमुख उपस्थिती. वसंतराव देसाई आजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याकडे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक, ट्रॅक्टर ट्रॉलीसारख्या वाहनांना रिफ्लेक्टर लावण्याचा कार्यक्रम नुकताच कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाला. यावेळी आजरा पोलीस अधिकारी नागेश यमगर आणि पोलीस हवालदार अनंत देसाई यांनी वाहतूकदार, चालक आणि मालक यांना रस्त्यावरील अपघात आणि वाहतुकीतील अडथळे टाळण्यासाठी रिफ्लेक्टरचं महत्त्व पटवून देत वाहतुकीच्या नियमांची माहिती देऊन मार्गदर्शन केलं. यावर्षी संकेश्वर बांदा महामार्गाचं काम पूर्ण झालेलं असून महामार्गावर वाहतुकीची वर्दळ वाढली आहे. त्याचप्रमाणे कारखान्याचे गाळपही पूर्ण क्षमतेनं होत असल्यानं रस्त्यावर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची संख्याही जास्त आहे. त्यामुळे महामार्गावरील अपघात टाळण्यासाठी कारखाना व्यवस्थापन आणि आजरा पोलीस स्टेशन यांच्या वतीनं रिफ्लेक्टर वाटप करण्यात आलं. वाहतुकीतील अडथळे, अपघात टाळण्यासाठी रिफ्लेक्टरचं महत्त्व आणि वाहतुकीच्या नियमांची माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे चेअरमन वसंतराव धुरे आणि संचालक मंडळ यांनी याबाबतच्या चर्चेत भाग घेतला. मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील, लेबर ऑफिसर सुभाष भादवणकर, ऊस पुरवठा अधिकारी अजित देसाई, केनयार्ड सुपरवायझर श्री मोळे, शेती विभागचे हेड क्लार्क संदीप कांबळे यांच्यासह वाहतूकदार, चालक, मालक उपस्थित होते.